कल्याणमध्ये जो काही प्रकार झालेला आहे प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून आणि अनेक फोन येऊन गेले मला त्यामधून असं समजतं की एका मराठी कुटुंबावरती काहीतरी दुसऱ्या एका कुटुंबाने त्या कुटुंबाला मारहाण केलेली समोरच्या कुटुंबाने काही गुंड प्रवृत्तीची लोकं जमा करून त्या कुटुंबावरती मला वाटतं देशमुख म्हणून त्यांचं नाव आहे त्या कुटुंबावरती जोरदारा हल्ला केलेला आहे आणि त्या कुटुंबातील अनेक जण जखमी आहेत आणि त्या हिशोबाने कल्याणमध्ये मोठ्या प्रमाणात आक्रोश चालू आहे परंतु कल्याण हे सर्व जाती धर्माला एकत्र सामावून चालणारं शहर ऐतिहासिक शहर आहे आणि इथे अशी घटना घडते हा आमच्या दृष्टीने कायदेसिरचा प्रश्न आहेच परंतु कोणीही त्याच्यामध्ये राजकारण न करता जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा कसं होईल आणि अशी जी प्रवृत्ती असते कारण त्या कुठल्या तरी अज्ञेला हाईट्स म्हणून जी आमच्याकडे सोसायटी आहे त्या सोसायटीमध्ये ती हायपाय सोसायटी आहे त्या सोसायटीमध्ये हा प्रकार झालेला आहे आणि हे एकदम चुकीचं आहे त्यामुळे अशा ठिकाणी असा प्रकार करणारे ज्या त्या प्रवृत्तीचे लोक आहेत ते कोणीही असू दे त्या प्रवृत्तीला वेळीच आवर घालणे जेरबन करणे आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा करणं हे गरजेचं आहे मी पोलिसांशी सुद्धा बोललो आहे की आजच्या दिवसात त्या सर्व आरोपींना अटक करा अन्यथा उद्या हा प्रश्न हिवाळी अधिवेशनामध्ये वेगळ्या पद्धतीने मांडण्यात येईल जर त्यांना अटक केली नाहीत तर त्यामुळे पोलिसांशीसुद्धा मी बोलतो की जेव्हा आक्रोश त्या सर्व लोकांचा आहे कल्याणमधील जी जनता एकत्र आलेली आहे त्यांचा जो आक्रोश आहे त्या हिशोबाने पोलिसांनीसुद्धा काम करावं योग्य तो तपास करावा आणि ह्या आरोपींना तत्काळ अटक करून त्यांच्यावर कठोरात कठोर श त्यांच्यावरती कलम लावून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना अटक करून घ्यावं अशी त्यांना फोनद्वारे मी चर्चा करतो आणि हे प्रकरण जास्त कुठल्याही प्रकारे चिघडू नये यासाठी सर्व समाजातील लोकांना आवाहन करतो आपलं कल्याण सर्वसमावेशक कल्याण असं आपण त्याला कुठेही गालबोट लागेल ला असं करू नका जे झाले त्या घटनेला कायद्याच्या दृष्टीने जे करता येईल कठोरात कठोर जेवढं करता येईल तेवढं करण्याचा ते आपण सर्व मिळून प्रयत्न करूया धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र